ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षणाचा मार्ग निवडताना अचूक मार्ग निवडा, भरपूर मेहनत करा, मोठे अधिकारी व्हा, जेणेकरून पालकांचे, गावाचे आणि तुमचेही नाव उज्ज्वल होईल, असा सल्ला बाजार समितीचे सभापती सुधीर नवले यांनी दिला. बेलापूर विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था बेलापूर यांच्या वतीने परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन राजेंद्र सातभाई हे होते. यावेळी बोलताना राजेंद्र सातभाई म्हणाले की, गुणवंत विद्यार्थ्यांची संख्या पाहता मुलींचे प्रमाण जास्त आहे. मुलांनीही मुलींच्या बरोबरीने अभ्यास करून आई-वडिलांचे नाव मोठे करावे. विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असेल तर तो कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो, असेही सातभाई म्हणाले. यावेळी बेलापुरातील JTS high school महाविद्यालय, त्याचबरोबर केशव गोविंद विद्यालय बेलापूर खुर्द, वाघोजी रामजी पाटील विद्यालय बेलापूर खुर्द येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी पंचायत समितीचे सभापती दत्ता कुऱ्हे, चंद्रकांत नाईक, शेषराव पवार, पत्रकार देवदास देसाई आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन सविता मेहत्रे, संचालक पंडित राव बोंबले, शिवाजी वाबळे, नंदकिशोर नवले, अशोक कुऱ्हे, सुधाकर खंडागळे, काशीनाथ गाढे, भास्करराव वाबळे, अंतोन अमोलिक, भरत नवले, दत्तात्रय कुऱ्हे, सदाशिव मेहेत्रे, अनिल पाटील नाईक, वसंतराव शिंदे, तुकाराम मेहेत्रे, प्रकाश कुऱ्हे, पत्रकार ज्ञानेश्वर गवले, भिकाजी मेहेत्रे, महेश नवले, पांडुरंग कुऱ्हे, विजय खंडागळे, महेश मेहेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव विजय खंडागळे यांनी केले, तर जालिंदर गाढे यांनी आभार.
मुलांचा सन्मान गेल्या 10 वर्षापासून करण्याचा उपक्रम चालू ठेवला, त्याबद्दल मी सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वांना धन्यवाद देतो की आपण एक चांगला उपक्रम या ठिकाणी चालू ठेवला आणि असाच पाठबळ आपण आपल्या विद्यार्थ्यांना द्यावं. खरोखर आता बाजार समितीचे सभापती सुधीर नवले यांनी सांगितलं, या कार्यक्रमामागे हेतू काय की आपल्या मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणे. खरोखर ग्रामीण भागातले विद्यार्थी यापूर्वी चांगल्या पदावर जात नव्हते, परंतु आता आपल्या समोर अनेक उदाहरणं आहेत. अभिषेक दुधाळ याचं ज्वलंत उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे की त्याने UPSC परीक्षा दिली, तो पहिल्याच याच्यामध्ये IRS झाला, रेल्वेमध्ये चांगल्या पदावर काम नोकरी केली त्यांनी वर्षभर, आणि हे करीत असताना देखील त्याने पुन्हा परीक्षा दिली. म्हणजे जिद्द काय असते हे तुम्हाला सांगतो आणि तुम्ही पण तशी जिद्द ठेवा. तो दुसऱ्या वेळेस IPS झाला. IPS म्हणजे फार मोठे, आपल्या मानाने फार मोठं जिल्हा पोलीस प्रमुखाचं पद मिळालं त्याला. आणि तो ट्रेनिंग करत असताना पुन्हा त्याने फॉर्म भरला आणि त्याची जिद्द होती मी कलेक्टरच होईल, आणि पुन्हा तिसऱ्या प्रयत्नात तो कलेक्टर झाला. मित्र, हे तुमच्याकरता समोर ज्वलंत उदाहरण आहे, आपल्या गावातलं उदाहरण आहे, ग्रामीण भागातलं उदाहरण आहे. त्यामुळं तुम्ही देखील तुमची जी गुणवत्ता असेल, आता तुम्हाला भले मार्कही पडले असतील पण अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करा. मोबाईल चांगला आहे तितका वाईट पण आहे. मोबाईलचा वापर फक्त चांगल्या कामाकरताच करा. तुम्हाला अभ्यासापुरताच मोबाईलचा वापर करा, मोबाईलचा गैरवापर करू नका आणि तुमचं लक्ष सर्व अभ्यासाकडे ठेवा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देवदास देसाई, बेलापूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.